शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. आज दिनांक 28 1 2025, वार मंगळवार. एसटी महामंडळाची भाडेवाढ विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलने करण्यात आली. त्यानिमित्त शेगाव लाईव्हशी संवाद साधताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या श्री जयश्रीताई शेळके शेगाव लाईव्हशी संवाद साधताना.
विधानसभा निवडणुकीमध्ये आश्वासनांची खूप मोठी खैरात वाटण्याचं काम हे महायुतीने केलं आणि सत्ता हातात आल्यानंतर मात्र या सगळ्या आश्वासनांचा सपशेल विसर हा महायुतीला पडलेला आहे. जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याच्या ऐवजी जनतेला आर्थिक भुर्दंड देणारे निर्णय घेण्याचा सपाटा हा राज्य सरकारने लावलेला आहे. नुकताच एसटी महामंडळाच्या 15% भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. 15% भाडेवाढ ही खूप मोठी आहे आणि यामुळे विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजूर या सगळ्यांनाच खूप मोठा आर्थिक ताण हा सहन करावा लागणार आहे. या एकीकडे राज्यात महागाई खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे, शेतीमालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला 15% तिकिटाची भाडेवाढ हा खूप मोठा आर्थिक ताण हा सगळ्या नागरिकांवर येतोय. आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यभरामध्ये आज चक्काजाम आंदोलन केलं गेलेलं आहे आणि या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची एकच मागणी आहे की आमची आर्थिक पिळवणूक थांबवा आणि एसटी भाडेवाढीचा हा निर्णय रद्द करा.